रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत येथील नगर परिषदेला आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठपुराव्यामुळे मिळाले 5 कोटी रुपयाला मंजुरी. जत नगर परिषदेच्या नूतन इमारतीचा प्रश्न गेले अनेक वर्षे या ठिकाणी थांबला होता. मात्र या नूतन इमारतीसाठी राज्य शासनाने वैशिष्ट्यपूर्ण योजना अंतर्गत 5 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या या प्रस्तावाला आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अखेर मंजुरी मिळालेली आहे. या निर्णयामुळे जत शहराला आधुनिक, सुसज्ज आणि आकर्षक इमारत मिळणार असून नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. याशिवाय जिल्हा नियोजन व या योजनेतून 5 कोटीचा निधी प्रस्तावित आहे. तोही लवकरच मंजूर होऊन 10 कोटीमध्ये नगर परिषदेची टोलेजंग इमारत उभारणार आहे. 2016-17मध्ये तत्कालीन मुख्याधिकारी पल्लवी पाटील यांनी नूतन इमारतीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठविला होता, परंतु जागेअभावी तो मंजूर झाला नव्हता. मात्र अलीकडे आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्याधिकारी राठोड यांना नवीन प्रस्ताव पाठवण्याचे निर्देश दिले व स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला. या प्रयत्नांना यश येत 20 ऑक्टोबर रोजी राज्य शासनाने 5 कोटीच्या निधीला मंजुरी देत शासन आदेश जाहीर केला, अशी माहिती कार्यासन अधिकारी भूषण गायकवाड यांनी दिली. जिल्हाधिकारी सांगली यांना तातडीने प्रशासकीय मंजुरी देऊन काम पूर्ण करण्याचे आदेशही देण्यात आले असल्याचे सांगितले. या निर्णयामुळे जत शहराच्या विकासाला नवे बळ मिळणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.